हे अमृत पिलात तर तुम्हाला अटॅकच येऊ शकत नाही. शाळेला जायचं असलं तर रोड नाही, होडी घेऊन स्वतः जायचं. 100-100 वर्ष जगणारी आणि काम करणारी इथली माणसं. जे काम आपण करू शकत नाही ते आपल्यासमोर एका मिनिटात करून दाखवणारी इथली माणसं. इथंच शेती करून पिकवायचं आणि इथंच खायचं, अशा एका रहस्यमयी बेटानं मला त्याच्याकडे आकर्षित केलं. अहो, एवढंच नाही, 2 मिनिटात माणसांची मैत्री करणारे इथले मुके प्राणी. प्रत्येकाच्या घराबाहेर एक वेगळा चाललेला उद्योग. ना कुठलंही दुकान, ना कुठलंही आधुनिक साधन सामग्री, सर्व काही जुन्या पद्धतीचं. आणि अशा एका बेटावर जिथं जेवायला सुद्धा मासे स्वतः पकडूनच जेवायचं आहे. मी जे बसलेलो तिथं भरती आली की पाणी येते आणि ओहोटी आली तरच तिथं बसता येते. म्हणजे तुमच्या रूमच्या दारात डायरेक्ट भरती आल्यानंतर पाणी. घरांची संख्या मोजून 34, पण टोटल राहणारी माणसांची संख्या फक्त 30 ते 40. त्यात पण सगळी 60 वर्ष वयाच्या पुढचीच माणसं, म्हणजे वयस्कर माणसं. आणि अशा रहस्यमयी बेटावर मला इथून पुढचे 8 दिवस राहायचंय. राहू शकेल का हो मी?